नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आणि मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता म्हणजे आदेश बांदेकर. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या आदेश बांदेकरांनी कठीण परिश्रम आणि अभिनयाच्या जोरावर कलाविश्वात स्वतःचं नाव कमावलं. होम मिनिस्टर या कार्यक्रमाने त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली. 13 डिसेंबर 2004मध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. दार उघड बये दार उघड अशी धून वाजली की घराघरात होम मिनिस्टर कार्यक्रम लागला हे समजून जायचं. या कार्यक्रमाने तब्बल 20 वर्षांनी म्हणजेच 13 सप्टेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमानंतर आदेश बांदेकर कोणत्या मालिकेत किंवा शोमध्ये दिसले नाहीत. पण आता त्यांच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आदेश बांदेकर लवकरच नव्या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यावेळी आदेश बांदेकर यांनी चॅनल हे मात्र बदललं आहे. ते झी मराठीवर नाही तर स्टार प्रवाहाच्या नव्या कार्यक्रमात दिसतील. नुकतंच स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया हँडलवर माऊली महाराष्ट्राची या नवीन शोची घोषणा झाली. या प्रोमोमध्ये आदेश बांदेकर यांचा आवाज ऐकू येत आहे. हा प्रोमो आदेश बांदेकर यांनी आपल्या इन्स्टा स्टोरीवरही शेअर केला. हा शो येत्या 23 जूनपासून स्टार प्रवाहावर रोज संध्याकाळी 6 वाजता पाहायला मिळणार आहे. आदेश बांदेकर यांनी यापूर्वी अनेक कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं. त्यांची सहज शैली आणि सामाजिक बांधिलकी जपणारा दृष्टिकोन यामुळे ते प्रत्येक घरात आपला माणूस ठरले आहेत. अभिनयाशिवाय आदेश बांदेकर हे गेल्या कित्येक वर्षांपासून राजकारणातही सक्रिय आहेत. सप्टेंबर 2009मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हापासून ते पक्षासाठी काम करत आहेत.